होत नाही. या तुम्हाला मलिन वासना प्रवृत्त करायच्या ना, मलिनच्या विरुद्ध कोणी सद्वासना आहे, सद्वासना अंतःकरणात करावी. म्हणून त्यांनी सांगितलं काशीचं जावे नित्य बदावे. माणसाने काशीला गेलं नाही ना, मी काशी क्षेत्रात गेलो, मी गंगा स्नान केलं, असे जे सत्य संकल्प आहे हे संकल्प केले की दुस्संकल्प जे आहे किंवा दुष्ट वासना जे आहे ते आपोआप जातात. आपलं आपण याच्या हळहळीत आपला बराचसा काळ जातो किंवा शक्ती खर्च होते. कोण मी इतका प्रयत्न करतो, प्रयत्न दुसरे करत असतो आणि तरीसुद्धा माझ्या अंतःकरणातून हे काम क्रोध का जात नाही याची फार चिंता रात्रंदिवस त्याला लागते. आणि या चिंतेने काय होत नाही, उलट त्या कामक्रोधादिकांचा प्रत-, प-, प्रतिबंध किंवा संस्कार हा अंतःकरणात अधिक दृढ होतो. म्हणून आपली जी वैदिक सनातन, अ, परंपरेची जी संस्कृती आहे ती हे, अ, निगेटिव्ह थिंकिंग सांगत नाही, कोणती सांगते? पॉझिटिव्ह थिंकिंग सांगते, त्याला सकारात्मक पद्धती. आपण पा-, आ, एखाद्या काच पात्रातलं हवा काढायची म्हटलं तर आपल्याला काहीच अवघड नाही, कोणती मशीन शोधायची नाही, ग्लासभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यात टाकायचं, ती हवा आपोआपच निघून जाते, आहे की नाही? तशा आपल्या अंतःकरणवृत्तीचा प्रवाह परमात्म्याच्या दिशेने प्रवाहित केला, प्रत्येक उत्पन्न होणारी जी अंतःकरणवृत्ती आहे ती परमात्म्यालाच विषय करते. याच्यासाठी अभ्यास करा. कामक्रोधाची निवृत्ती करण्यासाठी वेगळा अभ्यास करण्याची आवश्यकताच राहत नाही.